साहेब म्हणाले, "राणी, आज मी तुला एक गोष्ट दाखवणार आहे, पण ते पाहिल्यानंतर तुझं आयुष्य जसं होतं तसं राहणार नाही." त्यांचा आवाज इतका थंड होता की माझ्या अंगावर काटा आला. मी भीतभीत विचारलं, "काय आहे साहेब?" ते हसले, पण त्या हसण्यात एक दडलेलं रहस्य होतं. आणि त्यांनी मला पुढच्या क्षणी जे दाखवलं ते पाहून तर माझा आवाजच बंद झाला. मी राणी, मी कॉलेजमध्ये शिकायला होते. माझ्या घरची परिस्थिती फार नाजूक होती. त्यामुळे आई धुनी भांडे करून मला शिकवत होती. आणि एके दिवशी आईला आजाराने ग्रासलं. त्यामुळे आता घरात पैसे येणे बंद झाले होते. त्यामुळे घरात पैसा येण्यासाठी मजबुरीने मलाही काही काम करावे लागणार होते. आई घरी आराम करत असताना तिला तिच्या मालकीनबाईंचा फोन आला. तेव्हा तो फोन मी उचलला. मालकीनबाई म्हणाल्या, "सुधाताई आज कामाला का नाही आल्या?" तेव्हा मी त्यांना आई आजारी असल्याचं सांगितलं. तेव्हा त्या म्हणाल्या, "राणी, तुला हरकत नसेल तर तू घरकामासाठी येशील का? नेमकं उद्या माझ्या घरी कार्यक्रम आहे. तू आलीस तर त्याने तुलाही मदत होईल आणि माझीही काम होईल." आईच्या आजारपणामुळे घरातील पैसे संपत चालले होते. त्यामुळे मला हे काम करणं गरजेचं होतं. मी मालकीनबाईंना होकार कळवला. दुसऱ्या दिवशी मी त्यांच्या घरी घरकामासाठी गेले होते. घरात कार्यक्रम असल्यामुळे पाहुण्यांची गर्दी होती. मी तिथे जाताच मालकीनबाईंनी मला ओळखलं होतं की मी सुधाची मुलगी आहे. म्हणून तिथे गेल्यावर मालकीनबाईंनी मला थोडीफार काम सांगितली. ती काम करून मी संध्याकाळी घरी आले. संध्याकाळी घरी यायला मला जरा उशीरच झाला होता. त्या दिवशी मालकीनबाईंनी माझ्या कामावर खुश होऊन माझ्या हातात 2000 रुपये दिले होते. ते पैसे मिळाल्यावर मला थोडासा आधार मिळाल्यासारखं झालं होतं, कारण आईच्या उपचारासाठी खूप पैसे खर्च होत होते. माझ्या कॉलेजचा खर्चही आईच करत होती. मालकीनबाई आईला घरकामासाठी 5000 रुपये द्यायच्या, पण आई आजारी असल्यामुळे आता मलाच त्या घरात घरकामासाठी जावं लागणार होतं. पैसे कमवण्यासाठी माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. दुसऱ्या दिवशीपासून मी मालकीनबाईंकडे घरकामासाठी जाऊ लागले. नवीन नवीन मला त्या घरात काम करण्यासाठी खूप लाज वाटत होती, पण तरीही मी त्या घरात हळूहळू माझं काम करत होते. मालकीनबाईंनी हळूहळू मला माझं काम समजावलं होतं. त्या प्रकारे मी माझं काम करायची आणि घरी यायची. सगळं काही सुरळीत चालू असताना माझ्यासोबत असं काही घडेल याचा मी कधी विचारही केला नव्हता. काम करून मला जवळपास आठवडा होत आला होता.
घरात फक्त मालकीन बाईच मला दिसत होत्या. एक आठवड्यानंतर दुपारच्या वेळी घराची बेल वाजली. मी दरवाजा उघडण्यासाठी गेले तर समोर एक व्यक्ती उभा होता. तो मला म्हणाला, तू कोण आहेस? मी त्यांना सांगितलं की मी राणी आहे, मी या घरात घरकामासाठी आहे. तेव्हा मला समजलं की तो व्यक्ती त्या घराचा मालक होता. मालक त्यांची बॅग घेऊन घरात आले. त्यांनी मालकीनबाईंना आवाज दिला व त्यांनी विचारलं, सुधाताई कुठे आहेत आणि ही नवीन कामवाली तू कधीपासून ठेवलीस? तेव्हा मालकीनबाईंनी आई आजारी असल्याचं मालकांना सांगितलं. आईच्या जागी मी कामाला आले आहे हे समजल्यावर मालक मला म्हणाले, राणी, काळजी करू नकोस, तुझ्या आईची काळजी घे आणि काही मदत लागली तर तू मला बिंदासपणे सांग. सुधाताई खूप चांगले आहेत, त्यांना देव लवकर आजारातून बाहेर काढो. मालकाच्या बोलण्यातून ते मला खूप चांगले आहेत असं वाटलं होतं, पण त्यांची खरी सत्यता अजून माझ्या समोर येण्याची राहिली होती. मी त्या घरातील कामावरून माझ्या घरी आले. मला तर इकडे आण आणि तिकडे विहीर असं काहीच झालं होतं, कारण घरी आईची काळजी घेणार कोणी नव्हतं. माझे वडील काही वर्षांपूर्वीच वारले होते, त्यामुळे घरी फक्त मी आणि माझी आई असायचो. आई आजारी असल्यामुळे दवाखान्याचा खर्च वाढला होता. तो खर्च भागवण्यासाठी मला काम तर करावं लागणार होतं, पण दुसरीकडे आईवर लक्ष ठेवायलाही कोणी नव्हतं आणि कॉलेज तर आता जवळपास बंद झाल्यासारखं झालं होतं. त्यामुळे तेव्हा निर्णय माझा होता की मी काम करायचं, कॉलेज करायचं की आईला सांभाळायचं. पण तिन्ही जबाबदाऱ्या मला पार पाडाव्या लागणार होत्या. त्या दिवशी घरी आल्यावर मी पाहिलं की आईला खूप त्रास होत होता. तेव्हा मी तपासून पाहिलं, तेव्हा मला समजलं की आईला खूप ताप भरला आहे. त्यामुळे मी आईच्या डोक्यावर पट्ट्या ठेवू लागले. जवळपास मध्यरात्रीपर्यंत मी पट्ट्या भिजवून आईच्या डोक्यावर ठेवत होते. तेव्हा कुठे तिला थोडं बरं वाटू लागलं होतं. दुसऱ्या दिवशी मी जेव्हा मालकीनबाईंच्या घरी गेले तेव्हा माझ्या अवस्था बघून मालकीनबाई मला म्हणाल्या, राणी, तुझी हालत कशामुळे झाली आहे? माझी झोप न झाल्यामुळे आज मी सुकलेल्या चेहऱ्याने मालकीनबाईंच्या घरी गेले होते. मला पाहून मालक काही हैराण झाले होते. ते म्हणाले, राणी, आई बरी तर आहे ना? तू तुझी ही अशी अवस्था का करून घेतली आहेस?
मालकाने लगेचच किचनमध्ये जाऊन माझ्यासाठी पाणी आणलं. मालक माझी जरा जास्तच काळजी घेत होते. तेव्हा त्या दोघांनी मला सांगितलं की, राणी, आज तू घरी जाऊन आराम कर. आज घरात जास्त काही काम नाहीये. थोडक्यात त्यांनी मला त्या दिवशी सुट्टी दिली होती. घरी आल्यावर मी पाहिलं की आईला पुन्हा ताप भरला होता. ती तापाने फणफणत होती. आमच्या घराच्या शेजारी एक छोटासा दवाखाना होता. त्या दवाखान्यात जाऊन मी डॉक्टरांना घरी घेऊन आले. डॉक्टरांनी जेव्हा आईला तपासलं तेव्हा डॉक्टर म्हणाले, सुधा ताईंना ॲडमिट करावं लागेल, त्याशिवाय त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होणार नाही. ॲडमिट करायला माझ्याकडे पैसे शिल्लक नव्हते. 5,000 रुपये पगारामध्ये मी काय करू? मला तर काही सुचत नव्हतं. पण आईला जर बरं करायचं असेल तर तिला ॲडमिट करावंच लागणार होतं. त्यामुळे मी मालकीनबाईंना फोन केला व घडलेली सगळी घटना सांगितली. तेव्हा मालकीनबाई व मालक धावतच माझ्या घरी आले. त्यांनी आईला चांगल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला मला मदत केली. त्यांनी माझ्यावर खूप मोठे उपकार केले होते, पण त्या उपकाराची परतफेडही मला करावी लागेल याचा मला जराही अंदाज नव्हता. मालक आता जेवढे गोड वागत होते त्याच्या मागे त्यांचा असा चेहरा असेल याचा मी स्वप्नातही कधी विचार केला नव्हता. आईला ॲडमिट करून मी घरी आले. आता त्या हॉस्पिटलमध्ये आईवर लक्ष ठेवण्यासाठी एक स्पेशल नर्स होती. त्यामुळे आता मी मालकाच्या घरी घरकाम करून थोडंफार कॉलेजही करू शकणार होते. एक दिवस मी घरकामासाठी सकाळी 9 वाजता घरातून निघाले. मालकाच्या घरी पोहोचल्यावर मालकांनी दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच त्यांच्या नजरेत काहीतरी वेगळं जाणवलं. अशी नजर मी याआधी कधीच पाहिली नव्हती. क्षणभर मला थोडंसं विचित्र वाटलं, पण मी शांतपणे घरात शिरले आणि नेहमीप्रमाणे माझं काम आवरू लागले. तेव्हा मला घरात मालकीनबाई कुठेही दिसत नव्हत्या. तेव्हा मी मालकाला विचारलं, साहेब, मालकीनबाई बाहेर गेले आहेत का? तेव्हा मालक म्हणाले, हो, ती एक आठवड्यासाठी तिच्या माहेरी गेली आहे. मालकीनबाई माहेरी गेले आहेत म्हटल्यावर मला आता घरात जास्त काम नसायचं. फक्त घराची साफसफाई आणि साहेबांना जेवण बनवून देणे एवढंच माझं काम होतं. रविवारचा दिवस होता. त्या दिवशी सकाळी मी नेहमीप्रमाणे साहेबांसाठी नाश्ता बनवून दिला. त्यांनी माझ्याकडून ताट घेतलं, पण त्यांची बोटे माझ्या हाताला अचानक स्पर्श करून गेल्या. तो स्पर्श अतिशय कोरडा आणि थंड होता. ते त्यावेळी खूपच शांत होते, पण त्या शांततेत एक विचित्र तणाव भरलेला होता, जणू एखादा वादळ येण्यापूर्वीचा स्तब्ध गडगडाट. त्यांच्या वागणुकीतील बदलामुळे माझ्या मनात एक अस्वस्थता निर्माण झाली.
पण मी काही बोलले नाही, फक्त डोकं खाली घातलं. थोड्या वेळाने मी स्वयंपाकघरात भांडी धुवत होते. ओल्या भांड्यांचा आवाज आणि पाण्याचा नाद याशिवाय घरात पूर्ण शांतता होती. तेव्हा अचानक मला जाणवलं, माझ्या मागे कोणी उभा आहे. मी वळून पाहिलं तर साहेब दरवाज्यात उभे होते. ते किती वेळ तिथे उभे होते कुणास ठाऊक. त्यांनी शांतपणे पण खोल आणि सपाट आवाजात सांगितलं, भांडी नीट स्वच्छ होत नाहीयेत राणी, थोडं लक्ष दे. ते बोलताना बराच वेळ तिथेच उभे राहिले. मी कामात गुंग व्हायचा प्रयत्न करत होते, पण माझ्या पाठीवरच्या त्यांच्या नजरांचा ठसा उष्ण आणि भेदणारा वाटत होता. ते फक्त भांडी नीट धुतलीत का ते पाहत नव्हते. ते मला, माझ्या प्रत्येक हालचाली काळजीने, एका विलक्षण तीव्रतेने निरखत होते. इथे नक्कीच काहीतरी बरोबर नाहीये, ही भावना मनात खोल रुजू लागली. सुरुवातीला साहेबांचा स्वभाव मला अगदी शांत आणि साधा वाटला होता, पण आज त्यांच्या वागण्यातला हा अचानक बदल मला समजेनासा झाला होता. त्यांची शांतता आता एका भेदक निरीक्षणात बदलली होती. ते म्हणाले, राणी, लाजू नकोस. मी फक्त तू भांडी कशी स्वच्छ करतेस ते बघत होतो. पण त्या शब्दांतून कोरडा आवाज येत होता. त्यांच्या बोलण्याचा आणि वागण्याचा सूर मला अजिबात पटत नव्हता. तो अप्रामाणिक वाटत होता. त्या दिवशी बाईसाहेब घरी नव्हत्या. हे एकटेपण आणि त्याचवेळी साहेबांच्या या संशयास्पद हालचाली, मनातील गडबड वाढत होती. मी नुकतीच कामाला लागले होते आणि अजून तर पूर्ण आठवडा उरला होता. पण पहिल्याच दिवशी बाईसाहेबांच्या अनुपस्थितीत साहेबांनी असा वेगळा, निरीक्षक आणि तणाव निर्माण करणारा वावर दाखवल्यामुळे माझ्या मनात एक अनामिक भीती निर्माण झाली. घराची ही शांतता आता दडपणारी वाटू लागली होती. पुढे काय होईल? आठवड्याभर अशाच तणावाखाली जगावं लागणार, या विचारानेच माझे हात थरथर कापू लागले. भांडी सावकाश आणि काळजीपूर्वक धुत असल्याचे दाखवत मी एकटेपणा आणि भीती यांच्यात सापळ्यात सापडल्यासारखी वाटत होते. प्रत्येक सेकंद जड आणि सावध करणारा होता. दुपारचे साधारण 2 वाजले होते. साहेबांसाठी जेवण बनवण्यासाठी मी किचनमध्ये गेले तेव्हा पुन्हा साहेब किचनमध्ये आले. ते म्हणाले, तुला हरकत नसेल तर तू इथेच थांबू शकतेस. त्यांच्या बोलण्याने मी गोंधळले. अचानक त्यांचं असं बोलणं मला योग्य वाटलं नाही. मी त्यांना नम्रपणे सांगितलं, साहेब, माझ्या आईची काळजी मला घ्यावी लागते आणि मला कॉलेजलाही जायचं असतं. इथे राहणं माझ्यासाठी शक्य नाही. माझ्या उत्तरानंतर त्यांच्या चेहऱ्यावर आलेला बदल मला स्पष्ट दिसत होता. माझ्या मनातल्या शंकेचं सावट आणखी गडद होऊ लागलं.
तेव्हा मालक अचानक रागावल्यासारखे माझ्याकडे पाहू लागले. त्यांच्या डोळ्यांमध्ये एक विचित्र हट्ट दिसत होता. ते म्हणाले, "राणी, तुझ्या आईला मी एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये दाखल करून दिला आहे. तिची काळजी घेण्यासाठी तिथे एक खास नर्स आहे. त्यामुळे तू तिची काळजी करू नकोस. आता तू फक्त इथल्या कामाकडे लक्ष दे. बाकी सर्व गोष्टी मी बघेन." त्यांचा तो आवाज आणि वागण्यातला बदल मला खूपच वेगळा वाटत होता. जणू ते काहीतरी लपवत होते. त्यावेळी माझी परिस्थितीच तशी होती आणि त्यातल्या त्यात साहेबांनी आईला ॲडमिट करून माझी खूप मदत केली होती. त्यामुळे त्यांना नाही म्हणणं मला योग्य वाटत नव्हतं. मी साहेबांना होकार कळवला. कॉलेजचे लेक्चर मी ऑनलाईन अटेंड करू शकणार होते. दुपारी मी साहेबांसाठी जेवण बनवलं. त्यांना जेवण वाढून मी पुन्हा किचनमध्ये गेले. त्यांनी आवाज देऊन मलाही त्यांच्यासोबत जेवायला बसवलं. एवढंच नाही, तर जेवताना ते मला आग्रहाने म्हणाले, "राणी, निर्जीव, तू खूप थकली आहेस." त्यांचा हा आग्रह मला काहीसा अनोखा वाटत होता. कधी ते अगदी गोडपणे काळजी घेत असल्यासारखे बोलत, तर पुढच्या क्षणी त्यांच्या वागण्यात एक वेगळा सूर जाणवत असे. त्यांचा सतत बदलणारा स्वभाव मला गोंधळात टाकत होता. कधी ते चांगले वाटत, तर कधी विचित्र जाणवत होते. हळूहळू मला हे स्पष्ट वाटू लागलं की या घरात काहीतरी जास्त गुंतागुंतीचं वातावरण आहे. दुपारी जेवण करून साहेब आराम करण्यासाठी त्यांच्या रूममध्ये गेले, तेव्हा मलाही थोडा आराम करायचा होता. त्यामुळे मी सोफ्यावर बसून होते. सोफ्यावर बसल्या बसल्या माझा डोळा कधी लागला ते मलाही समजले नाही. काही वेळाने साहेबांनी मला आवाज दिला, तेव्हा मी दचकून उठून बसले. तेव्हा साहेब माझ्या शेजारच्या सोफ्यावर बसले होते. तेव्हा संध्याकाळचे 6 वाजले होते. उठल्यावर माझी नजर समोरील टेबलवर गेली. तिथे मी पाहिलं की साहेबांनी 2 कप चहा बनवून आणला होता. साहेब म्हणाले, "राणी, आपण दोघे बसून चहा घेऊयात." म्हणजे साहेबांनी तो चहा माझ्यासाठी बनवला होता. तर आम्ही दोघांनी बसून चहा प्यायला. चहा पित असताना मालक मला म्हणाले, "राणी, तू दिसायला एवढी सुंदर आहेस, पण तू हे धुनी भांड्यांचे काम करतेस. हे मला अजिबात आवडत नाही. तुझ्यात खूप क्षमता आहे. तुझ्या गुणांचा तू योग्य उपयोग केला पाहिजे." पण त्यांच्या बोलण्यामागचा नेमका अर्थ मला कळत नव्हता. त्यांनी पगारवाढीचा निर्णय अचानक का घेतला हे मला कळत नव्हतं. मी हळू आवाजात त्यांना विचारलं, "साहेब, अचानक ही पगारवाढ का?" त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरची स्मित आणि शांतता मला अधिकच संशयास्पद वाटू लागली.
जणू ते काहीतरी लपवत होते. तेव्हा साहेब म्हणाले की तुला पगारवाढ जर मान्य असेल तरच मी तुला पुढची गोष्ट सांगेन. साहेबांनी अशी अट ठेवल्यामुळे मी त्यांना होकार भरला, कारण पगार वाढून मिळणं माझ्यासाठी खूप महत्वाचं होतं. साहेबांच्या त्या शब्दांनी मी थोडी घाबरले. त्यांच्या त्या अस्पष्ट उत्तरामुळे माझ्या मनात एक विचित्र भीती निर्माण झाली. ते नेमकं काय मागणार आहेत? माझा पगार वाढवण्याचा आणि माझ्या आईला मदत करण्याचा उल्लेख त्यांनी मुद्दाम केला होता का? या सगळ्यामागे काही वेगळंच कारण लपलेलं होतं. तेव्हा जास्त विचार न करता मी साहेबांना हो म्हणाले. थोड्या वेळाने साहेब काही वेळासाठी घराबाहेर गेले. जवळपास तासाभरानंतर ते घरी परतले. घरी परतल्यावर त्यांच्या हातात दोन पिशव्या होत्या. असं वाटत होतं की ते काही खरेदी करून आले आहेत. मी रात्रीचं जेवण बनवण्यासाठी किचनमध्ये गेले. साहेबांनी व मी सोबत बसून जेवण केलं. जेवण करताना साहेब माझ्यासोबत जास्त काही बोलले नव्हते. तेवढ्यात साहेबांनी हलके हसत माझ्याकडे पाहिलं. राणी, एवढा काय विचार करतेस? मी काही मिनिटात परत येईन. तू तयार रहा. मालकांनी माझ्यासाठी सुंदर ड्रेस आणला होता. तो घालून मी तयार झाले. पण साहेब हे सगळं का करत होते ते अजून मला काही समजलं नव्हतं. मालकीनबाई गेल्यापासून मी त्या घरात पूर्णपणे संभ्रमात वावरत होते. शेवटी माझ्या मनात संकोच असतानाही मी तो ड्रेस घातला. तो ड्रेस घालताना माझ्या डोळ्यात काहीशी चिंता आणि गोंधळ स्पष्ट दिसत होता. पुढच्या काही मिनिटातच साहेब तिथे आले. येताच त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. मी त्यांना त्याचं कारण विचारलं तेव्हा साहेबांनी अशी काही गोष्ट सांगितली की ती ऐकून मला खूप मोठा धक्का बसला होता. साहेब म्हणाले, राणी, एक गोष्ट मनावर दगड ठेवून ऐक. खरं तर या गोष्टी मी फक्त तुझ्यासाठी करत होतो. तुझ्या आईचं 2 दिवसांपूर्वीच निधन झालं आहे आणि त्यामुळे मी तुला माझ्या मुलीप्रमाणे जीव लावण्याचा प्रयत्न करत होतो. मला व माझ्या बायकोला तुझ्यासारखीच एक छान मुलगी हवी होती, पण लग्नाच्या एवढ्या वर्षांनंतरही आम्हाला मुलबाळ होऊ शकलं नाही. मागे मी सुधाताई सोबत या गोष्टीवर बोललो होतो. सुधाताई ही या गोष्टीसाठी राजी झाल्या होत्या, पण त्यांच्या आजारपणामुळे त्या गोष्टी अधोया राहिल्या. आईच्या निधनाची बातमी ऐकून तर मी खूप दुःखी झाले होते. पण साहेब माझ्यासोबत असं विचित्र का वागत होते त्याचं कारण मी त्यांना विचारलं तेव्हा ते म्हणाले, आम्हाला जर मुलगी असती तर मी तिला बाहुलीसारखी बनवून ठेवली असती, तिचे खूप लाड केले असते. तसाच लाड मला तुझा करायचा होता, पण तू त्याला चुकीचं समजून बसलीस. तुला खूप मोठा गैरसमज झाला आहे आणि ते तुझ्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसतंय. तुझी आई जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती तेव्हा तिथून मला कॉल आला होता की तुझ्या आईची तब्येत फार गंभीर आहे, त्यांच्याकडे काहीच दिवस उरले आहेत. त्यामुळे माझी बायको, तुझी मालकीन, त्यांची काळजी घेण्यासाठी तिथे गेली आहे. पण तुला मी ती माहेरी गेली असं सांगितलं. तुला जर मान्य असेल तरच आम्ही तुला आमच्या सोबत ठेवू, नाही तर तू तुझा पुढचा निर्णय घेण्यासाठी मोकळी आहेस. हे सगळं बोलत असताना साहेबांच्या डोळ्यात अश्रू होते. ते जीव तर मला लावत होते हे तर मला दिसत होतं. त्यामुळे मी त्यांच्याकडे त्यांची मुलगी म्हणून राहायला तयार झाले. आणि या गोष्टी मालकीन बाईंनाही माहीत होत्या. त्या तर माझ्या आईची काळजी घेण्यासाठी गेल्या होत्या. माझ्या आई मला सोडून देवाघरी गेली होती, पण मालकीनबाई आणि मालकाच्या रूपाने मला नवीन आईबाप मिळाले होते. मंडळी, काही वेळा आपण ज्या गोष्टी बघतो त्याच खऱ्या असतील असं नसतं. कधी कधी समोरच्या व्यक्ती ज्या गोष्टी आपल्यासाठी करत असतो त्याकडे सकारात्मक दृष्टिकोनाने बघायला हवं, नाही तर गैरसमज व्हायला वेळ लागत नाही. जसं की या कथेत राणी सोबत झालं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.